जय जिनेंद्र सर्वांना, Surekha's Jain Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे.
आज आपण पाहणार आहोत प्रवासात जास्त दिवस टिकणारा झुणका. कढई गरम करून घेतलेली आहे, त्यात तेल घालूया. हे बनवण्यासाठी जास्त तेल लागतं. 4 मोठे चमचे तेल घातलेलं आहे. थोडंसं हिंग, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरा, थोडेसे कढीपत्ता. हे झुणका बनवण्यासाठी दूध लागतं. आपण एक वाटी दूध घालून घेऊया. जेवढी झुणकाची क्वांटिटी तेवढं दूध घाला. तिखट मीठ आपल्या आवडीनुसार घाला. ह्याला उकळी द्यायची आणि ह्याच्यात बेसन घालायचं. थोडं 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 घालत जायचंय. थोडं थोडं घालत घालत हलवायचंय. एकदम घट्ट होईपर्यंत पीठ घालायचंय. हे बघा, हे घट्ट झालेलं आहे. असं हलवत राहायला. थोडं कोथिंबीर घालायचंय आणि ह्याला थोड्या वेळासाठी झाकायचंय आणि मधून मधून थोडं हलवून घ्यायचं. कढईला झुणका लागू नये म्हणून ह्याला एका तव्यावर ठेवायचंय आणि गरम करायचंय. ह्याला आता झाकलेलं आहे, मधून मधून हलवून घ्या. मधून मधून असं हलवायचंय. हे अधून मधून असं हलवून घ्यायचं आणि परत झाकायचं. हे बघा, हे पूर्ण मोकळं झालेलं आहे. ह्याला काढून घेऊया. हे झालं आपलं प्रवासात जास्त दिवस टिकणारं झुणका तयार.
तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र.